मीरा भाईंदरला होणारा एमआयडीसीचा पाणीपुरवठा शुक्रवारी चोवीस तासांसाठी दुरुस्तीच्या कामामुळे बंद राहणार आहे. त्यामुळे नागरिकांना दोन ते तीन दिवस पाणी टंचाई सहन करावी लागणार आहे. मीरा भाईंदर शहरात स्टेम प्राधिकरण व महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ प्राधिकरणाकडून या ठिकाणी पाणीपुरवठा करण्यात येतो. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामार्फत पाणीपुरवठा योजनेअंतर्गत बारवी गुरुत्व वाहिनीचे कटाई नाका ते शीळ टाकी या ठिकाणी तातडीची देखभाल दुरुस्तीची कामे करण्याकरता चोवीस तासांचा शटडाऊन घेतला जाणार आहे. त्यामुळे गुरुवार दिनांक बावीस रोजी रात्री बारा वाजल्यापासून ते शुक्रवारी दिनांक तेवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत असा चोवीस तासांसाठी एमआयडीसी प्राधिकरणाकडून होणारा पाणीपुरवठा पूर्णपणे बंद राहणार आहे. या दरम्यान स्टेम प्राधिकरणाकडून होणारा पाणीपुरवठा सुरू राहणार आहे. एमआयडीसी प्राधिकरणाकडून होणारा पाणीपुरवठा पूर्ववत होईपर्यंत मीरा भाईंदर शहरास पाणीपुरवठा कमी दाबाने आणि उशिरा होणार आहे.